Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
परमार्थाची आकांक्षा बाळगणाऱ्या सर्वांसाठी महाशिवरात्री ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते. गेल्या 18 वर्षापासून तनमनधन अर्पण करून हा उत्सव ओंकारेश्वर मित्र मोठ्या आनंदाने साजरा करत असल्याचं प्रतिपादन हरिभक्त परायण मनोहर महाराज सिनारे यांनी केलं. ओंकारेश्वर मित्र मंडळाच्या वतीनं दरवर्षी महाशिवरात्री निमित्तानं विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं. यंदाच्या 18व्या वर्षी या निमित्तानं विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी हरिभक्त परायण मनोहर महाराज सिनारे यांच्या सुश्राव्य कीर्तन संपन्न झालं. प्रसंगी ते बोलत होते. यावेळी हजारोंच्या संख्येनं परिसरातील भाविक भक्त उपस्थित होते. प्रसंगी माजी आमदार चंद्रशेखर कदम, माजी आमदार भाऊसाहेब कांबळे, प्रेरणा उद्योग समूहाचे अध्यक्ष सुरेश वाबळे, साई आदर्श मल्टीस्टेटचे चेअरमन शिवाजीराव कपाळे, आदर्श पतसंस्थेचे माजी चेअरमन अण्णासाहेब चोथे, विद्यमान चेअरमन सुधाकर कदम, व्हाईस चेअरमन आबासाहेब वाळुंज, राहुरी अर्बनचे चेअरमन रामभाऊ काळे, उद्योजक ऋषभ लोढा, डॉक्टर तनपुरे कारखान्याचे माजी संचालक मच्छिंद्र तांबे, साई सेवा पतसंस्थेचे प्रदीप येवले, शांती चौक मित्रमंडळाचे अध्यक्ष दीपक त्रिभुवन, सुखदेव मुसमाडे, भाऊसाहेब गुंजाळ, राष्ट्रवादीचे अजय खिलारी, बाळासाहेब लोखंडे, शशिकांत खाडे, राहुरी अर्बनचे संचालक प्रशांत काळे, माजी नगरसेविका सुजाता कदम, साई आदर्श पतसंस्थेच्या चेअरमन संगीता कपाळे आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवर व भाविक भक्तगण उपस्थित होते. हजारो भाविकांना खिचडी प्रसाद देण्यात आला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी ओंकारेश्वर मित्रमंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक विलासराव मुसमाडे, उपाध्यक्ष भगवान काकड, उपाध्यक्ष किशोर थोरात, कार्याध्यक्ष विष्णुपंत गीते, उपकार्याध्यक्ष डॉक्टर बबनराव वाकचौरे, सचिव संजय वरपे, व्यवस्थापक विठ्ठल आढाव, सहसचिव पूनमचंद भंडारी, सल्लागार डॉक्टर गोपाळकृष्ण रत्नपारखी, संघटक मुकुंद वेदपाठक, सहसंघटक प्रवीण पवार, खजिनदार उत्तमराव घोलप, संयोजक संतोष कराळे, सहसंयोजक सुनील गागरे, मार्गदर्शक सुभाषराव घोरपडे, तसेच सदस्य दिलीप गागरे, बाबासाहेब पवार, डॉक्टर राजेंद्र कवडीवाले, दिलीप भालेकर, बाळासाहेब आढाव, राजू शेख, उमाकांत अनारसे, संदीप जाधव, एकनाथ बनकर, संदीप तावरे, सुरेश भंडारी, संजय चोळके, किसन वरखडे, सुरेश चव्हाण, रवींद्र शिंदे, गणपत शिंदे, दत्तात्रय दरंदले तसेच परिसरातील नागरिक तसेच ओंकारेश्वर महिला बचत गटाच्या सदस्यांनी अथक परिश्रम घेतला.
शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. आज भगवान शंकराच्या अर्थात देवादिदेव महादेव यांच्या महाशिवरात्रीचा कार्यक्रम आज ओंकारेश्वर मित्रमंडळाच्या वतीनं मोठ्या आनंदात आणि उत्साहात या ठिकाणी सालाबादप्रमाणे 18व्या वर्षी साजरा करताना मनाला अत्यानंद होतो की या ओंकारेश्वर परिसरातील सर्व सर्व भाविकांना कीर्तन श्रवणाचा लाभ, त्याचबरोबर सकाळी बरोबर 7 वाजता भगवान शंकराचा महादेवाचा महारुद्राभिषेक या ठिकाणी संपन्न होऊन 10:30 वाजता या ठिकाणी महाशिवरात्रीच्या निमित्ताने भागवताचार्य हरिभक्त परायण मनोहर महाराज सिनारे यांच्या कीर्तन सेवा सुरू झाली. त्याचा परिसरातील सर्व भाविकांनी मोठ्या प्रमाणात लाभ घेतला. कीर्तन सेवेनंतर या ठिकाणी सर्व भाविक भक्तांसाठी खूप मोठ्या प्रमाणात अन्नदात्यांकडून आजच्या महाशिवरात्रीनिमित्त अन्नदानासाठी दिलेला सर्व शिधा त्या ठिकाणी अन्नदानासाठी या ठिकाणी तयार करण्यात आला आणि खिचडी प्रसादाच्या रूपाने तो या ठिकाणी भाविकांना देऊन या आजच्या महाशिवरात्रीचा आनंद द्विगुणित करण्यात या ठिकाणी ओंकारेश्वर मंडळ सतत क्रियाशील आहे, कार्यशील आहे. यापुढेही अशाच प्रकारची भाविकांची सेवा करण्याची संधी ओंकारेश्वर मित्रमंडळाला या ठिकाणी मिळावी ही ओंकारेश्वराच्या चरणी या ठिकाणी नम्र प्रार्थना करतो.
आजच्या आपल्या हिंदू संस्कृतीमधील अत्यंत पवित्र दिवस म्हणून महाशिवरात्रीकडे बघितलं जातं आणि गेल्या 18 वर्षापासून राहुरी फॅक्टरी आणि परिसरातील अनेक देणगीदारांच्या माध्यमातून आणि आमच्या ओंकारेश्वर मित्रमंडळींनी जे काही आव्हान केलेलं असतं त्याला अतिशय चांगल्या असे प्रतीचा प्रतिसाद देत या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अन्नदान मोठ्या प्रमाणात केलं जातं आणि हा महाशिवरात्री उत्सव या ठिकाणी साजरा केला जातो. आत्ताच आमचे अध्यक्ष यांनी महाशिवरात्रीविषयीची विशेष अशी माहिती आपल्या सर्वांना मंडळाविषयीची या ठिकाणी दिली. मंडळाच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रम या ठिकाणी राबवले जातात. त्याचप्रमाणे या मंडळाला ज्या ज्या देणगीदारांनी सहकार्य आत्तापर्यंत केलं त्यांचं मी ओंकारेश्वर मित्रमंडळाच्या वतीनं आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. आजपर्यंत आम्ही जो जो साथ आपणा या परिसरातील भाविक भक्तांना घातली त्याला उत्तम असा प्रतिसाद या ठिकाणी आम्हाला मिळत गेला आणि हा उत्सव सातत्यानं मोठ्या प्रमाणात वाढत गेला. आज उच्चांकी अशा पद्धतीची गर्दी या ठिकाणी झाली होती. अनेक संस्थांचे पदाधिकारी, अनेक संस्थांचे मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. त्या सर्वांचं ओंकारेश्वर मित्रमंडळाच्या वतीनं, देणगीदारांचं आणि सर्व भाविक भक्तांचं मी ओंकारेश्वर मित्रमंडळाच्या वतीनं आभार मानतो आणि अशाच पद्धतीचा हा सोहळा किंवा हा उपक्रम, महाशिवरात्रीचा उत्सव दरवर्षी वाढत जावो अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द.
ओंकारेश्वर मित्रमंडळाच्या वतीने सालाबादप्रमाणे महाशिवरात्रीचा कार्यक्रम गेल्या 18 वर्षापासून कायम अतिशय चांगल्या पद्धतीने खूप छान असा कार्यक्रम या मंडळाच्या वतीने होतोय. राहुरी परिसरामध्ये आणि राहुरी फॅक्टरीमध्ये, तालुक्यामध्ये एक चांगलं काम करण्याचं या मित्रमंडळाने कायम सातत्य ठेवलेले आहे. मग सामाजिक असू द्या, राजकीय असू द्या किंवा आध्यात्मिक असू द्या, या सगळ्या कार्यक्रमामध्ये, उपक्रमामध्ये पहिल्यापासून खूप छान असा कार्यक्रम या मंडळाने केलेला आहे. मी महाशिवरात्रीच्या निमित्ताने सर्व भाविकांना, या मित्रमंडळांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.